प्रत्येक वेळी सांगितलं जातं की छंद जोपासा. या वयामध्ये अनेक जण छंद जोपासतात, तर काही जणांचं पूर्ण आयुष्य नोकरीमध्येच जातं, छंद जोपासण्यासाठी काही वेळच मिळत नाही. अशा वेळी मग या वयामध्ये आपल्या छंदाचं स्वरूप आपण करिअरमध्ये कसं करू शकतो?
अगोदर तर माझ्या क्षमता मला माहीत असल्या पाहिजेत. म्हणजे जसं मी स्वतः सांगेल की माझ्या क्षमता काय आहेत हे जर मला कळाल्या आणि माझ्या कोणकोणत्या गोष्टी मिसिंग झालेल्या आहेत याचा मी विचार करायला हवा. आणि त्या मिसिंग झालेल्या ज्या गोष्टी आहेत, समजा मला खेळायचं असेल किंवा मला गाणी गायची असतील, मला डान्स करायचा राहून गेलेला आहे, मला पाककलेमध्ये ह्या गोष्टी मला बनवायच्या राहून गेल्या आहेत, ते छंद जोपासायला आपण जर सुरुवात केली तर त्यासारखा आनंद दुसरीकडे कुठंच नाही आहे. कारण आपण आवडीच्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस कितीही काम करा, कधीच कंटाळा येत नाही, थकवा येत नाही. फक्त ते आवडीचं क्षेत्र असलं पाहिजे. मग जर ते कदाचित तुमचं जर म्हणजे एखादं स्वयंपाक करणं जरी आवडीचं क्षेत्र असेल तर तुम्हाला वेगळे आयटम बनवणे, वेगळे आयटम सर्व करणे, डिलिव्हर करणे, किंवा तुम्हाला आज बघा सोशल मीडिया एवढा आहे, तुम्ही फेसबुक इंस्टाग्रामवर तुमचे ज्या काही डिशेस बनवता त्या जर तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे ठेवल्या तर तुम्हाला भरपूर ऑर्डर मिळतील. फक्त आणि तुमच्यामध्ये ज्या गोष्टी दबलेल्या आहेत किंवा ज्या तुम्ही करू शकलेल्या नाहीत या मात्र तुम्ही फाइंड आउट करणे आणि त्याच्यावरती मग गाणी गायची असतील तर कराओके आहे किंवा अजून काही जे प्लॅटफॉर्म आहेत त्यावरती तुम्ही गाणी गायला सुरुवात करा. तुम्हाला गाणेच नाही तर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट शिकायची इच्छा राहून गेलेली असेल, तबला, हार्मोनियम, गिटार जे असेल ते, कारण तुम्ही पैशाच्या बाबतीत तुम्ही सदन झालेले आहात, म्हणजे तुम्हाला ती आता तुमची प्रायोरिटी नाही आहे. तुम्हाला आता छंद जोपासणे आणि तुमचा दिवस जो आहे तो मस्त तुम्हाला जगता आला पाहिजे. कधीही आपल्याला असं वाटलं नाही पाहिजे यार कंटाळा आला मला सगळ्या गोष्टीचा.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.